नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Welcome आहे तुम्हा सर्वांचं GEETA VLOG'S. तर एका ताईने मला कमेंट केली होती की रोजच्या पूजेचा व्हिडिओ शेअर करा म्हणून. तर आज आहे पौर्णिमा म्हणून म्हणलं आज व्हिडिओ बनवते. तर सर्वात आधी मी दिवा लावून घेतलेला आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावलेला आहे. त्यानंतर मी स्वतःला हळदी कुंकू लावलेला आहे आणि नमस्कार केलेला आहे दिव्याला. त्यानंतर महाराजांचा फोटो पाण्याचे दोन तीन थेंब टाकून पुसून घेतलेला आहे. त्यानंतर गजानन महाराजांचा फोटो आहे, तो पण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता आणि सरस्वती मातेचा फोटो आहे, तो पण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि वरती जे फोटो ठेवलेले आहे ते आमचे ग्रामदैवत आहे आणि पार्वती माता आणि महादेवाचा फोटो आहे, ते पण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि सगळ्या फोटोंना कुंकू लावलेला आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती आहे आमच्या घरी, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून ठेवलेली आहे. त्यानंतर रुक्मिणी माता आणि विठ्ठलाची मूर्ती आहे, ती पण स्वच्छ पाण्याने धुवून पुसून ठेवलेली आहे. आणि महादेवाची पिंड आहे, ती पण पाण्यानं धुवून स्वच्छ कापडानं पुसून ठेवलेली आहे. त्यानंतर छोटे छोटे जे देवाच्या मूर्त्या आहे त्या पण पाण्यानं धुवून स्वच्छ कापडानं पुसून एक एक करून ठेवलेले आहे. नंतर महाराजांना लावायला अष्टगंध घेतलेला आहे. हे ओलं अष्टगंध आहे. तर आधी अष्टगंध लावलेला आहे मी. त्यानंतर पांढऱ्या कवड्या आहेत माझ्याकडं, ते पण पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पा कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहे. नंतर त्यांना पण हळदी कुंकू लावलेलं आहे. कवड्याचं महत्त्व खूप आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. कवड्या पांढऱ्या पण असतात आणि पिवळ्या पण असतात. माझ्याकडं पांढऱ्या आहेत. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खूप महत्त्व सांगितलेलं आहे त्यांचं. तर मी रोज पूजा करते त्यांची.
आणि जे छोटे छोट्या मूर्त्या आहेत देवांच्या त्यांना पण हळदी कुंकू लावलेलं आहे. नंतर गणपती बाप्पाला लाल अक्षद अक्षदा वाहिलेल्या आहे आणि महादेवाच्या पिंडीवर पांढऱ्या अक्षदा वाहिलेल्या आहेत. त्यानंतर मी धूप पण लावलेला आहे. नंतर धूप लावून घेतलेला आहे आणि देवाला फुलं पण वाहिलेली आहे. आणि बाहेर पण धूप लावायचं होतं मला, ते पण लावून घेतलेलं आहे. प्रसाद म्हणून खडीसाखर देवासमोर ठेवलेली आहे आणि छोटा ग्लास आहे माझ्याकडं, ते त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी उपासना केलेली आहे. उपासना करून झाल्यानंतर लगेच माळ जपायला घेतलेली आहे आणि माळ जपणं चालू आहे. तर ही माझी रोजची सेवा आहे. तर बघू शकता तुम्ही, ही असते माझी रोजची पूजा. त्यानंतर मी कापूर लावलेला आहे आणि देवांना कापूर दाखवलेला आहे आणि मी स्वतः पण घेतलेला आहे. नंतर नमस्कार केला आणि महाराजांना मुजरा केला. नंतर तुळशीला जल अर्पण केलेलं आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे आणि अगरबत्ती लावलेली आहे. तर अशी आहे माझी रोजची पूजा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.